नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या. आत्ता वाजले सकाळचे 4:14 वाजले. काल रात्री आमच्या मी आता ग्रामदेवतेच्या देवळात आहे. तर ग्रामदेवतेच्या देवळात आमचा काल कार्यक्रम होता, म्हणजे गावची पूजा होती. सत्यनारायणाची पूजा दरवर्षी जशी असते ना, तुमच्याकडे असते असेल तशी आमच्याकडे असते. तर ती पूजा होती. तर त्यानिमित्त गावात आमचा कार्यक्रम होता की गावचा तमाशा होता. बाहेरचं नमन वगैरे भारूड वगैरे मोस्टली आम्ही नाही ठेवत, कारण की आमच्या गावात नाही ना, आमच्या गावाची एक ही आहे, जसे की आपण काही लोकांचं फेमस असं भारूड असतं किंवा नमन असतं किंवा अजून काही असतात. तसं आमच्या गावाचं स्पेशल असं आहे ना, हे आहे, तमाशा असा आहे. तमाशा म्हणजे शब्दावर जाऊ नका तुम्ही की तमाशा म्हणजे त्या टाईपचा असेल. तमाशा म्हणजे काय आहे ना, तुम्ही चॅनलला व्हिजिट करा माझ्या आणि बघा तुम्ही की तमाशा म्हणजे काय असतं आमच्याकडे. तर आता सर्व झालेलं आहे. तर देवी आता म्हणजे पालखी वगैरे आहेत, तर देवीची राखण करायची असते, म्हणजे तुमच्याकडे करत असेल तसं आमच्याकडेही करतात. तर आता आमच्या गावात जवळजवळ काहीतरी 9 की 12 वाड्या आहेत. तर त्यांच्यापैकी आमच्या वाडीवरती राखण करण्याची जबाबदारी दिली आहे. तर आमच्या वाडीतली सर्व पोरं आगरवाडी नंबर 1, तर ते आता पोरं सर्व झोपली आहे. तर मला झोप येत नव्हती, तर मी व्हिडिओज काढतो आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला मला हे सांगायचं आहे की आत्ता जो रात्री जो कार्यक्रम झाला तमाशा, त्याच्या जवळजवळ सोंगा आणतात त्यामध्ये. तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला कळेल तमाशा म्हणजे काय असतं. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सोंगा आणतो. तर बनबावडीचं सोंग किंवा तऱ्याचं सोंग किंवा भोक्याचं, म्हणजे भोका वगैरे असतो, त्यामध्ये वाघ येतो, वाघ भोक्याला खातो, त्याचं कारण काय असतं, जसं की तो भोका खूप त्रास द्यायचा घरच्यांना असं वगैरे. अजून बनबावडी म्हणजे काय असतं प्रकार. तर हा युनिक कंटेंट आहे, कुठे नाही भेटणार तुम्हाला, फक्त आमच्याच गावात आहे तो. तर असं प्रकारचे खूप व्हिडिओ म्हणजे जवळजवळ आहेत ना, मला आता आठवत नाहीत, बट 7-8 व्हिडिओ बनवले जातात रात्री. तर ते मी व्हिडिओ अपलोड केले असतील किंवा ह्याच्यानंतर करणार आहे. तर मे बी मी ही व्हिडिओ आहे ना ते अपलोड केल्याच्या नंतरच अपलोड करेन. तर त्या व्हिडिओ तुम्ही चॅनल जाऊन व्हिजिट करून बघा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तर तुम्हाला आता गाभाऱ्यात मी म्हणजे मंदिरात प्रवेश करतो, सॉरी मंदिरात नाही, आम्ही मोस्टली मंदिर नाही बोलत, देवळात बोलतो. तर आता देवळात प्रवेश करतो, तुम्हाला दाखवतो. हे जे माझ्या बॅकग्राऊंडला दिसतं ना ते स्टेज आहे, म्हणजे समाज मंदिर काही लोकं बोलतात, आम्ही मोस्टली स्टेज बोलतो. स्टेज जिथे आपलं नाटक वॉटेवर जे तमाशा वगैरे होतो. हे बघा, हे देऊळ आहे, देऊळ आहे आमचं. तिकडे तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवतो. हे बघा, आता मी बॅक कॅमेरा चालू केला आहे. आमच्या देवळातलं हे प्रवेश आहे असं. तर आमच्या वाडीतली पोर आहे तिथे. तर राखण करण्याचं कारण वगैरे तुम्हाला सांगतो काय ते, कारण सर्वच झोपत नाही. जसे की हा माझा मोठा भाऊ आहे, तो जागा आहे, बाकीचे सर्व झोपले तिकडे. आमच्या वाडीतली पोरं, #आगरवाडी नंबर 1.
आणि ही आमची ग्रामदेवता आहे. आमची ग्रामदेवता श्री सुकाई देवी आहे. आणि त्याचबरोबर आमच्या म्हणजे 5 देवस्थान आहेत तशी. हे बघा, हे मध्ये आहेत ते श्री खेमदेव आहेत, त्यांच्या बाजूलाच आमची ही ग्रामदेवता श्री सुकाई देवी, त्यांच्याच बाजूला कालकाई देवी, त्याच्यानंतर इकडे काळीश्री देवी आणि त्यांच्याच बाजूला श्री वाघजाई देवी. अशी आमच्या गावची 5 ग्रामदेवता आहेत. आणि त्याच्यानंतर ही जी देवस्थानं आहेत ना, ही आता पालखी आहे, सजवली आम्ही पूजेनिमित्त. जसे काही कार्यक्रम असला तर आम्ही पालखी सजवतो, त्याला रोपं लावणं असं म्हणतात. तर आणि तिकडे आहेत पाषाणं, जसं की प्रत्येक गावात असतातच, म्हणजे पालखीतले देव वेगळे असतात, म्हणजे देव तेच असतात पण त्या मूर्त्या असं माझं बोलण्याचा उद्देश आहे मूर्त्या. आणि हे आता हे आहेत पाषाणं, आम्ही ह्याच वर्षी नवीन घडवलेले आहेत. ह्याच वर्षी म्हणजे काही महिने झाले असतील, 2 महिने. आता आतमध्ये जाऊ शकतो बट आता नाही जात मी, बाहेरूनच दाखवतो. आणि ही आपली ही काय ते हळदी कुंकू महिलांचा, तर डेकोरेशन बघा कसं गेलं आहे. इकडे सत्यनारायण महाराज आहेत आणि डेकोरेशन तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. डेकोरेशन बघा इकडं, हे बघा रथ केलं आहे, घोडे आहेत इकडे 4, 3 आहेत, 3 ॲक्च्युली 7 केले असते तर अजून मजा आली असती, because 7चं तुम्हाला माहितीच असेल what is a 7 7. बघा कशी पोरं झोपलेत.